कनवाडात सीसीटीव्ही कॅमेरे बसवणार सरपंच इरफान बुरान. कनवाड येथे वारंवार चोऱ्या होत असल्याने ग्रामपंचायत प्रशासनाने गावातील मुख्य चौक व गावात प्रवेश करणाऱ्या मार्गावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा निर्णय ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत घेण्यात आल्याची माहिती सरपंच इरफान बुरान यांनी दिली.
कनवाडात गेल्या अनेक दिवसापासून चोरांचे प्रमाण वाढले असून येथील 16 बिघे बनवाडीसह कनवाडात रात्रीच्या वेळी चोरांचा वावर वाढल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गेल्या 15 दिवसापासून चोरांच्या भीतीने ग्रामस्थ रात्र जागून काढत आहेत. पोलीस प्रशासन चोर पकडण्यासाठी सतर्क आहेत. पोलीस ही रात्रीच्या वेळी गस्त घालत आहेत. मात्र या सर्वांच्या हातावर तुरी देऊन चोर पसार होत आहेत. काही दिवसापूर्वी या ठिकाणी घरफोडी झाली होती. याचा तपास लावण्यात पोलिसांना अपयश आलं. याच पार्श्वभूमीवर कनवाड ग्रामपंचायत प्रशासनाने मासिक बैठकीत ठराव करून गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतलाय. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.